मी वैभव नागनाथ रणदिवे, जगदंबा नगरचा रहिवासी आहे. लास्ट टाइम 3 फेब्रुवारी 2025 रोजी आम्ही इथे हा ट्रान्सफॉर्मर तुम्ही बघत आहात, इथं सतत स्पार्किंग होत आहे. MSCBला वारंवार सांगून देखील इथं दुर्लक्ष होत आहे. आतमध्ये सारखं स्पार्किंग होत आहे आणि रोड आहे, मेन रोड तुम्ही बघू शकता, हा मेन रोड आहे. या मेन रोडवर सतत लहान मुले येतात जातात, शाळा आहे, बालवाडी आहे, मोठी महाविद्यालयसुद्धा आहे इथं जवळपास. तिथं मुले ये जा करत असतात. हा धोकादायक ट्रान्सफॉर्मर सोसायटीच्या आरक्षित जागेमध्ये, सोसायटी जरी आमची गठीत नसली तरी सोसायटीची जागा मागच्या बाजूला आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना आणि जे अभियंता आहेत MSCBचे त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, तरी ते त्या निवेदनाला पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. आज परत पुन्हा एकदा ते स्पार्किंग झालेलं आहे. त्याचे व्हिडिओ आणि फोटोसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि आम्ही आज आता ही जी बातमी आहे ती न्यूजला आम्ही देणार आहोत. तरी यावर लवकरात लवकर कठोर कारवाई व्हावी आणि काही वाईट परिणाम झाल्यास सर्वस्वी MSCB जबाबदार राहील हे मी सांगून ठेवतो. धन्यवाद.